आजच्या एपिसोडमध्ये मी चर्चा करणार आहे ग्रेट निकोबार बेटावरील मूळ रहि निवासींच्या हक्कांची, Periyar रामस्वामी नायकरांच्या ब्राह्मण विरोधी चळवळीची आणि जीवाची बाजी लावून शाळेत जाणाऱ्या Bihar मधील शिक्षकांची. त्यामुळे हा कार्यक्रम शेवटपर्यंत पहा. तर सुनील तांबे शोमध्ये आपलं स्वागत आहे. Andaman आणि निकोबार बेटं बंगालच्या उपसागरात आहेत. एकूण दोनशे सत्तावन्न Andaman बेटं आहेत. त्यांच्या उत्तरेकडील समुद्राला Andaman समुद्र म्हणतात. Andaman बेटांच्या दक्षिणेला निकोबार बेटं आहेत. त्यांच्यामध्ये सुमारे दीडशे किलोमीटर अंतर आहे. निकोबार बेटांची संख्या बासष्ट आहे. Andaman बेटांची एकूण लांबी तीनशे बावन्न किलोमीटर तर निकोबार बेटांची लांबी दोनशे बत्तीस किलोमीटर आहे. त्यातलं दक्षिणेकडचं सर्वात मोठं बेट म्हणजे ग्रेट निकोबार वा मोठे निकोबार. कन्याकुमारीपासून ग्रेट निकोबार बेट सुमारे अठराशे किलोमीटर अंतरावर आहे. नैऋत्य आणि ईशान्य मोसमी वाऱ्यांचा पाऊस, त्याशिवाय मान्सून पूर्व पाऊस आणि दररोज पडणारा पाऊस यामुळे या बेटांवर वर्षावनं आहेत, सदाहरित वर्षावनं. ही बेटं समुद्र तळावरील सात हजार मीटर उंचीच्या पर्वतरांगांचा माथा आहे. भारतीय भूखंड युरेशियाला धडकल्याने काश्मीरपासून अरुणाचल प्रदेशापर्यंत हिमालयाची पर्वतरांग तयार झाली. पूर्वेला भारतीय उपखंड आजच्या म्यानमारच्या भूखंडाला धडकला, त्यामुळे आराकान योमाशी ही पर्वतरांग तयार झाली. Andaman निकोबार बेटं या आराकान योमाशी पर्वतरांगेचा भाग आहे. मुख्य जमिनीपासून तुटल्याने तिथल्या विविध जीवांची उत्क्रांती स्वतंत्रपणे झाली. त्यामुळे हे जीव केवळ याच बेटांवर जगू शकतात, अन्यत्र कुठेही त्यांची नावनिशाणीही नाही. उदाहरणार्थ मेगापॉड हा पक्षी, तिथे त्याला जंगली कोंबडी म्हटलं जातं. पानं, माती यांचा ढिगारा करून त्या ढिगाऱ्यात हा पक्षी अंडी घालतो. पानं वा वनस्पती कुजल्या कुजताना तापमान वाढतं, त्या तापमानात अंडी उबवली जातात. अचूक तापमान मिळावं यासाठी हा पक्षी वारंवार माती आणि वनस्पतींची रचना बदलत असतो. एक पुरुष उंचीच्या ढिगाऱ्यावर अनेक पक्ष्यांच्या जोड्या अंडी घालतात. लॉंग टेल मेकाक हे माकड केवळ निकोबार बेटांवर आहे. त्याशिवाय हिरवी नाजूक पाल असे अनेक जीव या बेटांवर उत्क्रांत झाले आहेत. नव्या जीवजंतूंशी जुळवून घेण्याची त्यांची क्षमता फार विकसित झालेली नाही.
ग्रेट निकोबार बेटावर गलातिया नावाची नदी आहे. ती समुद्राला मिळते तेव्हा तिचं रूपांतर खाडीत होतं. त्याला म्हणतात गलातिया बे. नदीने वाहून आणलेला गाळ आणि वाळू या नदीच्या किनाऱ्यावर आहे. तिथे रात्री मिट्ट काळोख असतो, कारण कोणत्याही प्रकारचे कृत्रिम दिवे तिथे नाहीत. वर्षावनांची भिंत त्याच्या मागे असल्यामुळे या मातीत अंडी घालायला चार प्रकारची कासवं येतात. त्यामध्ये सर्वात मोठं म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं सी टर्टल म्हणजे लेदर बॅक टर्टल, सगळ्यात मोठं कासव, हे इथे अंडी घालायला येतं. या कासवाची पाठ कठीण नसते, जाड कातडीची असते. सिंदबादच्या सफरीतलं कासव हेच असावं असं म्हटलं जातं. फ्रंटलाईन या नियतकालिकात अजय सैनी आपल्याला सांगतात की एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत Andaman Nicobar बेटावर शोम्पेन आणि निकोबारी हे दोन समूह राहत होते. दोन हजार बावीस साली या जनसमूहांची संख्या लोकसंख्या दोनशे पंचेचाळीस होती, म्हणजे शोम्पेनची, आणि निकोबारींची लोकसंख्या बाराशे होती. एकोणीसशे एकोणसत्तर साली केंद्र सरकारने माजी सैनिकांना या जम बेटावर जमिनीचे पट्टे दिले आणि त्यांची वसाहत केली. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दक्षिण Nicobar बेटावरील लोकसंख्या आठ हजार तीनशे सदुसष्ट होती. या तीन समूहांपैकी शोम्पेन हा सर्वाधिक नाजूक म्हणजे सहजी बळी पडणारा समूह मानला जातो. शास्त्रीय परिभाषेत पर्टिक्युलरली व्हर्नरेबल ट्राईब ग्रुप असं त्याला म्हणतात. अन्न वेचणं आणि शिकार करणं यावर या समूहाचा चरितार्थ चालतो. निकोबारी तुलनेने प्रगत आहेत. नारळ आणि सुपारीची शेती, मच्छीमारी, डुक्कर पालन यावर त्यांची गुजराण होते. डिसेंबर दोन दोन हजार चारमध्ये सुनामीचा फटका या समुद्र किनाऱ्याला बसला. त्यावेळी किनाऱ्यावरील निकोबारीची तीस गावं ही उद्ध्वस्त झाली. अधिकृत आकडेवारीनुसार साडेतीन हजार निकोबारी यामध्ये ठार झाले. उरलेल्यांची रवानगी सरकारने छावण्यांमध्ये केली. मात्र आजपर्यंत म्हणजे वीस वर्ष झालेली आहेत, या निकोबारींना त्यांच्या पूर्वजांच्या जमिनी परत मिळालेल्या नाहीत. त्यांच्या जमिनी त्यांना परत करण्याबाबत सरकार का टाळाटाळ करत आहे? निकोबारचे मूळ रहिवासी आपल्या बेटांवर का विस्थापित झाले आहेत? दोन हजार वीस साली पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की ग्लोबल सप्लाय व्हॅल्यू चेनमध्ये भारत महत्त्वाची भूमिका निभावेल आणि त्यासाठी जलमार्ग आणि बंदराचं जाळं भक्कम करण्याची गरज आहे. एईकॉम म्हणजे A E C O M, AECOM India private limited या बहुराष्ट्रीय कंपनीने ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये या प्रकल्पासंबंधातला अहवाल Holistic Planning Framework of Developing Great Nicobar Island सादर केला. नीती आयोगाने हे काम त्या कंपनीकडे सोपवलं होतं.
दोन हजार बावीस साली कोलकाता बंदराने जाहीर केलं की गलातिया खाडीच्या मुखाशी ट्रान्सशिपमेंट पोर्ट बांधण्यासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. ट्रान्सशिपमेंट पोर्ट म्हणजे मोठ्या बोटींमधील कंटेनर छोट्या बोटींमध्ये चढवण्याचं बंदर. दहा मजली इमारती एवढ्या मोठ्या बोटींमध्ये वीस ते पंचवीस हजार कंटेनर्स असतात. या बोटींसाठी खोल पाण्यातलं बंदर गरजेचं असतं. या बोटींवरचे कंटेनर्स छोट्या बोटींवर चढवण्याच्या पायाभूत सुविधा असणाऱ्या बंदरांना ट्रान्सशिपमेंट पोर्ट म्हणतात. या बंदरामध्ये एका बोटीतून दुसऱ्या बोटीमध्ये कंटेनर चढवले जातात आणि छोट्या बोटीतून तो माल विविध बंदरांना पाठवला जातो. हिंदी महासागरामध्ये श्रीलंकेतील कोलंबो आणि सिंगापूर या दोनच बंदरांमध्ये ही सोय आहे. भारतात येणारा पं भारतात येणाऱ्या पंच्याहत्तर टक्के मालाची हाताळणी या दोन बंदरांमध्ये होते आणि त्यासाठी भारताचं परकीय चलन मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. त्यामुळे असं ट्रान्सशिपमेंट पोर्ट ग्रेट निकोबार बंदरावर बांधण्याची योजना आखण्यात आली. ग्रेट निकोबार बेटांवर बांधण्याची बेटावर बांधण्याची योजना आखण्यात आली आहे. त्याशिवाय तिथे एक नगरही उभारण्यात येईल. पर्यटनासाठी पायाभूत सुविधा उभारण्यात येतील आणि या सर्वांसाठी एक औष्णिक विद्युत प्रकल्पही उभा करण्यात येईल. या सर्व प्रकल्पाचा एकूण खर्च बहात्तर हजार कोटी रुपये असेल. या प्रकल्पाची आखणी, पर पर्यावरण व अन्य मंत्रालयांची मंजुरी, या प्रकल्पाचा पर्यावरणावर विशेषतः सदाहरित वर्षवनांवर वर्षावनांवर होणारा परिणाम, तेथील मूळ निवासींवर होणारा परिणाम इत्यादी बाबत मोठ्या प्रमाणावर घिसाडघाई करण्यात आली. या संबंधातले विस्तृत अहवाल the Frontline, the Hindu, Down to Earth या नियतकालांनी नियतकालिकांनी प्रसिद्ध केले आहेत. या प्रकल्पाच्या विरोधात I I T Mumbai येथील अभ्यासक पंकज सेक्सारिया यांनी तर यांनी the great Nicobar betrayal हा ग्रंथ प्रसिद्ध केला आहे. ग्रेट निकोबार बेटावर या प्रकल्पाच्या विरोधात आंदोलन संघटित करण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. ग्रेट निकोबार बेटावरील वर्षावनातली दहा लाख झाडं या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी कापण्यात येणार आहेत. समुद्री कासवांचा अधिवास नष्ट होणार आहे. मेगापोड सारखे याच बेटांवर उत्क्रांत झालेले पक्षीही नष्ट होणार आहेत. वर्षावनातील शेकडो वनस्पती, जीवजंतूंचा नाश होणार आहे. निकोबारी आणि शोम्पेन हे जे जनसमूह आहेत हे देशोधडीला लागणार आहेत. ते या देशाचे नागरिक आहेत याचीही कदर सरकारी यंत्रणा करत नाही. जागतिक वित्त भांडवलाचे हितसंबंध सांभाळण्यासाठी हा संहाराचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. युरोपियन देशांचा कित्ता गिरवून आपण आपल्याच देशातील नैसर्गिक संसाधनांचं दोहन करत आहोत आणि मानवी आणि मानवी समूहांचं शोषण. Andaman आणि निकोबार बेटं वा पश्चिमी घाट असो किंवा अन्य प्रदेश, येथील नैसर्गिक संसाधनांचं दोहन करणं, स्थानिक जनसमूहांना देशोधडीला लावणं हा कार्यक्रम आपण विकासाच्या नावाखाली हाती घेतला आहे. त्याला विरोध करणारे देशद्रोही ठरवले जात आहेत. Andaman आणि Nicobar बेटांवरील एकूण लोकसंख्या आजची, म्हणजे एवढी सगळी बेटं आहेत शेकडो, त्या सगळ्या शेकडो बेटांवरची लोकसंख्या तीन लाख आहे. तेवढ्या लोकसंख्येचं शहर केवळ एका ग्रेट निकोबार बेटावर उभारण्यात येणार आहे. हा प्रदेश भूकंप प्रवण आहे, तरीही प्रचंड खर्च करून हा प्रकल्प राबवण्याचा निर्धार भारत सरकारने केला आहे. Andaman आणि Nicobar बेटं तिथल्या मूळ निवासींची नाहीत, त्यांची मालकी दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता इत्यादी शहरातल्या सत्ताधारी वर्गाकडे गेली आहे. त्यांच्याच हिताच्या धोरणांना, प्रकल्पांना राष्ट्रहित म्हणण्याचा पायंडा पडला आहे. उत्क्रांतीची प्रक्रिया शेकडो वा हजारो वर्ष चालत असते, मात्र विध्वंस अल्पावधीत करता येतो. पुढच्या भागात मी चर्चा करणार आहे Periyar रामस्वामी नायकर यांची, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Periyar रामस्वामी नायकर यांची जयंती सतरा सतरा सप्टेंबरला म्हणजे मागच्या आठवड्यात साजरी झाली. Periyar म्हणजे महात्मा ही पदवी रामस्वामी नायकर यांना देण्यात आली. वायकोम हे गाव त्रावणकोर संस्थानात होतं. त्रावणकोर संस्थान केरळात आहे, म्हणजे आता संस्थान नाही येते, पण पूर्वी केरळात होतं. या गावातील महादेव मंदिराकडे जाणाऱ्या चारही रस्त्यांवर शूद्रांना प्रवेश नव्हता. या विरोधात केरळ काँग्रेस समितीने आंदोलन सुरू केलं. मार्च एकोणीसशे चोवीस मध्ये हा सत्याग्रह सुरू झाला. त्यामध्ये सर्व जातीचे लोक होते, मात्र सर्व नेत्यांना अटक करण्यात आली. रामस्वामी नायकर त्यावेळी मद्रास काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी जबाबदारी त्यांची जबाबदारी जी होती ती चक्रवर्ती राजगोपालचारींकडे यांच्याकडे सोपवली आणि ते वायकोमला गेले. एप्रिल एकोणीसशे चोवीस ते नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीस ते वायकोम सत्याग्रहाचं नेतृत्व करत होते. दोन वेळा त्यांना अटक झाली. पहिल्यांदा एक महिन्याची साधी कैद आणि त्यानंतर सक्त मजुरीची शिक्षा. Periyar केवळ सत्याग्रह करत नव्हते, तर गावागावात जाऊन ते सभा बैठका घेत सत्याग्रहींची नोंदणी करत होते. केरळ आणि Tamilnadu या दोन्ही प्रदेशातून मोठ्या प्रमाणावर सत्याग्रहींनी नोंदणी केली. या सत्याग्रहात Periyar यांची पत्नी आणि मुलगीही सहभागी झाली होती. या काळात गांधीजी Periyar यांच्याशी सल्लामसलत केल्याशिवाय त्रावणकोर संस्थांशी संस्थानाशी बोलणी वा वाटाघाटी करत नसत. अखेरीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीसमध्ये महादेव मंदिराच्या भोवतीचे तीन जिन तीन रस्ते सर्वांना खुले करण्याचा निर्णय संस्थानाने घेतला. हा चळवळीचा आंशिक विजय होता. पुढे एकोणीसशे छत्तीसमध्ये त्रावणकोर संस्थानाने संस्थानातील सर्व देवळं सर्व जातींना खुली करण्याचा निर्णय घेतला. मात्र तो पावेतो Periyar गांधीजींचे टीकाकार बनले होते. काँग्रेसमधील ब्राह्मणांच्या वर्चस्वाचा पेरियारांना तिटकारा आला होता. त्यामुळे त्यांनी सोशल जस्टिस पार्टी काढली आणि त्यानंतर द्रविड कळहम.
या नावाचा या नावाची राजकीय संघटना काढली. आपला मतदारसंघ म्हणजे आपले जे कोण अनुयायी आहेत हे बहुजन आहेत, त्यांना लिहायला वाचायला येत नाही हे Periyar जाणून होते. चेन्नईच्या मरीना बीचवर त्यांची मासिकं, नियतकालिकं यांचं कंदिलाच्या प्रकेश प्रकाशात जाहीर वाचन केलं जायचं. आत्मसन्मान आंदोलन त्यांनी सुरू केलं. हे ब्राह्मण वर्चस्वाच्या विरोधातलं आंदोलन होतं. हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं. त्यावेळी त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. लोककला सादर करणारे अनेक गट त्यांच्या विचारांची नाटकं बसवून गावोगाव खेळ करू लागले. Anna Durai, M Karunanidhi, M G Ramachandran हे कलावंत त्यातून पुढे आले. दळी द्रविड चळवळीचे नेते बनले. Periyar यांनी त्यांना सांगितलं की आपल्या विचारांचा प्रसार करायचा असेल तर सिनेमा हे प्रभावी माध्यम आहे. गावोगाव सिनेमाची थिएटर काढा. या सिनेमांमधून ब्राह्मण आणि ब्राह्मण्य विरोधी चित्रपट प्रसिद्ध प्रदर्शित होऊ लागले. पटकथा, संवाद Karunanidhi आणि Anna Durai यांचे असत. त्यातूनच तिथे फॅन क्लब उभे राहिले. पुढे एम जी रामचंद्रन नट म्हणून गाजले. हे सर्व चित्रपटकर्मी राजकारणी होते. नुसते राजकारणी नाही तर राजकीय नेते होते. त्यामुळे मा Tamilnadu मध्ये चित्रपटांभोवती राजकारण नाही तर राजकीय संघटनही उभं राहिलं. Tamilnadu मध्ये चित्रपट हेच राजकारण असतं. Anna Durai, Karunanidhi, एम जी रामचंद्रन यांच्यापासून सुरू झालेली ही परंपरा रजनीकांत, पा रणजित यांच्यापर्यंत दिसते. एम जी रामचंद्रन यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका रजनीकांतने केली आहे. सुरुवातीचे चित्रपट शब्दबंबाळ असायचे. पुढे तमिळ चित्रपटांनी आपली चित्रभाषा, संगीतही निर्माण केलं. Periyar, Anna Durai, Karunanidhi, एम जी रामचंद्रन यांना आपली भाषा ब्राह्मणांपेक्षा अतिप्रगत आहे याचा अभिमान होता. ब्राह्मण पुढाऱ्यांपेक्षा अधिक चांगली, आशयघन, पल्लेदार आणि तल तरल भाषा ते वापरायचे. Karunanidhi यांचं निधन दोन हजार अठरा साली झालं. त्यांनी शेवटची पटकथा दोन हजार अकरा साली लिहिली होती. कविता, नाटकं, कादंबऱ्या आणि आठवणींचे अनेक खंड त्यांनी लिहिले आहेत. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांची संख्या शंभरहून अधिक आहे. मात्र त्यापैकी एकही मराठी भाषेत अनुवादित झालेलं नाही. आपण महाराष्ट्र नेहमी ब्राह्मणेतर चळवळीचा अभिमान सांगत असतो, तर महात्मा फुलेंचं लिखाण तमिळ भाषेमध्ये गेलेलं आहे, पण Periyar यांचं किंवा यांचे Karunanidhi ंचं लिखाण मराठी भाषेत आलेलं नाही. Periyar रामस्वामी नायकर यांच्या आत्मसन्मान आंदोलनात Karunanidhi वयाच्या चौदाव्या वर्षी सामील झाले होते. पराशक्ती या चित्रपटाची पटकथा त्यांनी लिहिली. या चित्रपटात ब्राह्मणवादावर सडकून टीका करण्यात आली होती, म्हणून या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाची मान्यता मिळत नव्हती. पण हा सिनेमा प्रचंड लोकप्रिय ठरला. समाजवादी मूल्य म्हणजे म्हणून तर त्यांनी त्यांच्या मुलाला स्टालिन हे नाव दिलं आणि Tamilnadu च्या जनतेनेही ते स्वीकारलं. तशी समाजवादी मूल्य आणि जातीव्यवस्थेच्या विरोधातील संघर्ष ही त्यांच्या लिखाणाची सूत्र होती. त्यांचा एकही चित्रपट मराठीमध्ये डब झालेला नाही वा पुणे, मुंबई, दिल्ली, मराठीमध्ये दिल्ली, गोवा इत्यादी ठिकाणच्या चित्रपट महोत्सवात प्रदर्शित झालेला नाही. Tamilnadu तील आत्मसन्मान आंदोलनाने द्रविड भाषा आणि संस्कृतीचा अभिमान गाजवला. तेथे वेदो वेदोक्त पुराणोक्त हा वाद नव्हता, त्यामुळे तिथे वर्णोन्नतीची मागणी नव्हती आणि अहंकारही नव्हता. तिथे द्रविड वा तमिळ हा उपराष्ट्रवाद होता. भारतीय राज्यघटना हे उत्तर भारतातील भटांचं कारस्थान आहे अशी द्रविड आंदोलनाची धारणा होती. चिनी आक्रमणापर्यंत भारतातील राज्य भारतीय राज्यघटनेची होळी करणं हा या आंदोलनाचा <laughs> कार्यक्रम होता. मात्र त्यानंतर Anna Durai, M Karunanidhi, M G Ramachandran यांनी वेगळी भूमिका घेतली. द्रविड कळहम या संघटनेपासून फारकत घेऊन द्रविड मुनेत्र कळहम हा राजकीय पक्ष स्थापन केला आणि निवडणुका लढवून काँग्रेसला सत्ताच्युत केलं. तेव्हापासून आजपर्यंत Tamilnadu मध्ये द्रमुक व अण्णा द्रमुक हे दोन राजकीय पक्ष आलटून पालटून सत्तेवर असतात. या दोन्ही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी चित्रपट, टेलिव्हिजन या माध्यमांची उभारणी केली. नंतर त्यांनी उपग्रह वाहिन्या, टेलिफोन कंपन्यातही शिरकाव केला. त्यामुळे Tamilnadu, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये गोदी मीडिया नाही. गोदी मीडिया केवळ गायपट्ट्यात, म्हणजे महाराष्ट्र पण त्याच्यातच येतो आणि गुजरात तर त्याच्यात आहेच, इथेच आहे. परिणामी आजपर्यंत एकाही राष्ट्रीय पक्षाला Tamilnadu त सत्ता सोडाच, परंतु प्रमुख विरोधी पक्षाचंही स्थान मिळवू शकलेलं नाही. बंगालमधील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष लयास गेला, पण Tamilnadu त हे घडलेलं नाही. हे सर्व अब्राह्मण नेते वर्तमानपत्र, लोकनाट्य, सिनेमा आणि आता उपग्रह वाहिन्या, मोबाईल फोन कंपन्या याच्यामध्ये आहेत. Karunanidhi जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान झाले, म्हणजे अण्णादुराईंचं अकाली निधन झालं, त्यानंतर Karunanidhi मुख्यमंत्री झाले, त्यांनी पहिल्यांदा कायदा केला तो म्हणजे Tamilnadu तल्या सर्व मंदिरांमध्ये सर्व जातीचे पुरोहित नेमण्याचा कायदा त्यांनी केला. आपल्याकडे त्याच्यासाठी किती वर्ष लागली बघतोय आपण, ब्राह्मणेतर चळवळीचा हा मिरवताना, वारसा सांगताना. महाराष्ट्रातील ब्राह्मणेतर चळवळीला असं वळण घेता आलेलं नाही. परिणामी महाराष्ट्रात संघ भाजप परिवाराने अन्य मागासवर्गीयांमध्ये आपला सामाजिक आधार पक्का केला आणि मराठी नेत्यांनाही दावणी बांधलं दावणीला बांधलं. मार्च दोन हजार अठरामध्ये Periyar यांच्या पुतळ्याची मोडतोड करण्यात आली होती. Periyar यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याची ही तिसरी वा चौथी घटना होती. दोन हजार सहा आणि दोन हजार सात साली अशीच घटना घडली होती. Tamilnadu च्या विधानसभेत त्यावेळी चर्चाही झाली. Periyar यांच्या विटंब पुतळ्याच्या विटंबनेमागे काही वि हिंदुत्ववादी संघटना असल्याचा आरोप त्यावेळी विधानसभेत करण्यात आला. हिंदू मक्कल काची या संघटनेच्या काही कार्यकर्त्यांना अटकही करण्यात आली होती. शूद्रांच्या आत्मसन्मान आंदोलनाची अब्राह्मणी प्रतीकं, नेते याची विटंबना करण्यामध्ये ब ब्राह्मणवादी शक्ती म्हणजे अर्थातच संघ भाजप परिवाराने पुढाकार घेतला आहे.
पुढच्या भागात मी चर्चा करणार आहे जीवाची बाजी लावून शाळेत जाणाऱ्या Bihar मधील शिक्षकांची. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अविनाश कुमार हा पंचवीस वर्षाचा तरुण छोटा कासिमचक गावातील एका शाळेत गणिताचा शिक्षक होता. तो राहायचा पाटण्यामध्ये. रोज मोटरसायकलवरून तो नासिरगंज घाटावर यायचा, मोटरसायकल बोटीवर चढवायचा आणि कासिमचक गावात जायचा. तिथून मोटरसायकलने शाळेत जायचा. गा Ganga नदीवरील एका बेटावर हे गाव आहे. तिथून रो रोज लोक पाटण्याला कामाला येतात आणि संध्याकाळी माघारी जातात. त्यांच्यासाठी होडी हीच होडी किंवा बोट ही जीवनरेखा आहे. तेवीस ऑगस्टला अविनाश कुमारने आपली मोटरसायकल बोटीत चढवली आणि तो बोटीवर पाय टाकताना गडबड झाली, तो पाण्यात पडला. म्हणजे बघा, बंदरातच तो पाण्यात पडलाय आणि नदीचा प्रवाह एवढा जोरदार होता की कोणालाही काही कळायच्या आत तो धारेला लागला. त्याला पोहता येत नव्हतं, तो वाहून गेला. भाद्रपद महिन्यात गंगेला पूर आलेला असतो, पाणी रोरावत असतं, जीव मुठीत धरून बोट लोक बोटीने प्रवास करतात. दक्षिण आणि उत्तर असे Bihar चे दोन भाग Ganga नदीने केले आहेत. उत्तर Bihar मध्ये शेकडो नद्या आहेत, त्यांचा उगम हिमालयात होतो आणि दक्षिण Bihar मधील विंध्य पर्वतातून वा झारखंडच्या डोंगराळ प्रदेशातून येणाऱ्या नद्या गंगेला मिळतात. Bihar मध्ये गंगेचं पात्र विलक्षण विस्तीर्ण आहे. तीन ते चार किलोमीटर रुंद आहे अनेक ठिकाणी. Bihar मधील नद्या भरपूर गाळ घेऊन येतात, त्यामुळे गाळाची बेटं तयार होतात. शेकडो एकरांची ही बेटं असतात, त्यांना म्हणतात दियारा. तिथे गावं वसलेली असतात. या गावांमध्ये जायला होड्या वा बोटींशिवाय अन्य पर्याय नसतो. अनेक ठिकाणी या होड्या वा बोटींवर इंजिनही बसवलेलं नसतं. पावसाळ्यात या नद्या रौद्र रूप धारण करतात. या बोटींची ना नोंदणी असते ना नियम. उदाहरणार्थ बोटीवर एक लोड लाईन असते, म्हणजे अमुक इतकं वजनाचं अमुक इतकं वजनच बोट पेलू शकते हे समजण्यासाठी एक रेषा मारलेली असते. ही रेषा नेहमी पाण्याच्या वर दिसली पाहिजे, परंतु अनेक नावाड्यांना लोड लाईन काय असते हेच माहिती नसतं. रात्री बोट चालवायची नाही असा नियम आहे, परंतु रात्री सर्रास बोटी चालवल्या जातात, कारण पाटण्यामध्ये किंवा अन्य कोणत्या शहरामध्ये रोजंदारी वा व्यवसाय करून गावी परतण्यासाठी लोक जमलेले असतात. बोट भरली की सुटते. एकाही बोटीवर लाईफ जॅकेट नसतं. Bihar मध्ये सरकारी बोट सेवाच नाही आहे. खरं असायला पाहिजे ना, जशी एस टी किंवा बस सेवा असते तशी बोट सेवा तिकडे असायला पाहिजे. आणि ज्या काही बोट सेवा आहेत त्या खाजगी आहेत, त्याच्यामध्ये कायदे कानूनचं पालन केलं जातं की नाही हे याची देखरेख यावर देखरेख करणारी एकही यंत्रणाही नाही.
लक्ष्मीकांत सजल हे जागरूक नागरिक Bihar मधील शालेय शिक्षणासंबंधातील वेगवेगळ्या प्रश्नांवर वर्तमानपत्रातून सातत्याने लिखाण करत असतात. लक्ष्मीकांत सजल यांनी india टुडेच्या हिंदी आवृत्तीला सांगितलं की Bihar मध्ये सुमारे पाच हजार शाळांमध्ये होडीने जाणं शिक्षकांना भाग पडतं. अनेक ठिकाणी मुलंही होडीनेच शाळेत जातात. पावसाळ्यात जीव धोक्यात घालून हा प्रवास करावा लागतो. दोन हजार एकोणीस पर्यंत अशा शाळांना उन्हाळ्याच्या सुटीऐवजी पावसाळ्यात सुटी दिली जायची. ही पद्धत कोणी व का रद्द केली हे कोणालाच माहिती नाही, म्हणजे कागदोपत्री त्याची नोंद नाही असं india टुडेच्या वृत्तांतात म्हटलं आहे. मात्र Bihar च्या राजकारणात केवळ जातीय समीकरणच केंद्रस्थानी आहे. अन्य राज्यातही कमी अधिक फरकाने हीच स्थिती आहे. लोकांच्या दैनंदिन प्रश्नाचा राजकारणाशी काहीही संबंधच उरलेला नाही. डायरेक्ट मनी ट्रान्सफर आणि राखीव जागा हे दोनच प्र प्रश्न निवडणुकांमध्ये केंद्रस्थानी येतात. आपल्याला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. त्याबरोबर ह्या व्हिडिओला लाईकही करा. जेवढे आपण लाईक कराल तेवढा हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोचेल. आणि अर्थातच शेअरही करा. इंडी जर्नलला आर्थिक सहायताही करा. धन्यवाद.